भारतीय संस्कृतीत वेगवेगळ्या प्राण्यांना महत्त्वाचं स्थान दिलं गेलंय. त्यातलाच एक सरपटणारा प्राणी म्हणजे साप. नागपंचमीच्या दिवशी सापाला अगदी आदराचं स्थान मिळतं, त्याची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातला हा पहिला मोठा सण असतो. श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षात येणारी पंचमी ही नागपंचमी म्हणून साजरी केली जाते. बऱ्याच ठिकाणी या सणाच्या निमित्ताने लग्न झालेल्या बहिणींना भाऊ आपल्या घरी म्हणजेच तिच्या माहेरी घेऊन येतो. त्यावेळी बायका झोके बांधून आनंद व्यक्त करतात आणि नागपंचमी साजरी करतात. आपल्या देवी देवतांनाही सर्पप्रिय आहेत. भगवान शंकर तर आपल्या गळ्यात नाग धारण करून आहेत, तर भगवान विष्णू क्षीरसागरात सर्पावरच पोहलेले आहेत. आजच्या व्हिडिओत आपण काय पाहणार आहोत तर नागपंचमी नेमकी कधीपासून सुरू झाली याच्या काही कथा. या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र का परिधान करतात, बायका हातावर मेहंदी का काढतात, पूर्वी या दिवशी झोका का खेळायच्या, या दिवशी बायका उपवास का करतात, नागपंचमी कशी साजरी करतात हे पाहण्याआधी आपण नागपंचमीचा सण कसा सुरू झाला याच्या काही कथा सांगितल्या जातात त्या पाहूयात. पहिली कथा कृष्णाशी संबंधित आहे. आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे की गोकुळात राहणाऱ्या लोकांना कालिया नाग त्रास देत होता. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण यांनी यमुनेच्या डोहात उडी घेतली आणि ते कालिया नागाचा पराभव करून यमुनेच्या पात्रातून सुरक्षित बाहेर आले. तो दिवस श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी होता आणि म्हणूनच या दिवशी नागपूजा केली जाते असं म्हणतात. दुसरी कथा ही भगवान शंकरांशी संबंधित आहे. नागराज वासुकी हा महादेवाची नित्य पूजा करायचा, त्यामुळे महादेव त्याच्यावर प्रसन्न होते. वासुकी समुद्र मंथनाच्या वेळी दोरखंड म्हणून देव आणि दानवांच्या कामी आला होता. त्यावेळी त्याच्या शरीराला बरीच इजाही झाली होती, मात्र तरीही त्यानं स्वतःची पर्वा न करता सर्वांच्या भल्यासाठी कष्ट सहन केले. त्याची ही त्याग आणि समर्पणाची वृत्ती पाहून भगवान शंकरानं त्याला तू कायमस्वरूपी माझ्यासोबत असणार असं वरदान देत त्याला स्वतःच्या गळ्यात धारण केलं. त्यावेळी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्ष चालू होता आणि दिवस होता पंचमीचा, त्यामुळेच हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो अशी मान्यता आहे. नागपंचमीशी संबंधित आणखी एक कथा ही पांडवांशी संबंधित आहे. महाभारतातील अर्जुनाचा नातू परीक्षित याला ऋषी शृंगी यांनी शाप दिला होता की त्याचा मृत्यू सापाच्या दंशानं होईल. त्यानुसार सर्पराज तक्षकमुळे राजा परीक्षिताचा मृत्यू झाला. मात्र यामुळे परीक्षिताचा पुत्र जनमेजय प्रचंड क्रोधित झाला आणि त्यानं संपूर्ण सर्पवंशाचा नाश करण्याचा निश्चय केला. त्यानुसार मग त्याने सर्पयज्ञ केला आणि त्यात सापांची आहुती द्यायला लागला. त्यावेळी नागराज तक्षक स्वतःचा जीव वाचवण्यासाठी देवराज इंद्राच्या आश्रयाला गेला. क्रोधित असलेल्या जनमेजयाने तक्षक आणि इंद्र अशा दोघांना खेचून आणलं आणि त्यांची आहुती देण्याची तयारी सुरू केली. आस्तिक ऋषींनी घोर तप केलं आणि राजा जनमेजय त्यांना प्रसन्न झाला.
त्यावेळी सर्पयज्ञ थांबवण्याबद्दलचा वर आस्तिक मुनींनी मागितला. तेव्हा जनमेजयाने उरलेल्या सगळ्या सर्पांना मुक्त केलं. हा दिवस श्रावण शुक्ल पंचमीचा होता आणि म्हणूनच या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जातो अशी आख्यायिका आहे. नागपंचमीच्या बाबतीत एक लोककथा प्रचलित आहे, तीही आपण या निमित्ताने पाहूया. एक गरीब शेतकरी आपलं शेत नांगरत होता. त्यावेळी मातीत एका नागाची तीन पिलं चिरडली गेली. हे पाहून नागाने प्रचंड शोक केला. त्याच्या मनात सुडाग्नी धुमसू लागला. ज्याप्रमाणे माझी पिल्लं मेलीत अगदी त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या लेकरांनाही मारायचा निश्चय त्याने केला. त्यानुसार त्यानं त्या शेतकऱ्याच्या दोन मुलांना दंश केला आणि ते मृत्युमुखी पडले. नंतर तो शेतकऱ्याच्या मुलीचा चावा घेण्याच्या उद्देशाने गेला. मात्र नागाला पाहताच त्या मुलीनं त्याची क्षमा मागितली आणि त्याला बंधू म्हणून साथ घातली. मुलीची श्रद्धा पाहून नागाचा क्रोध शांत झाला. आजवर कोणत्याही मनुष्य प्राण्याकडून आपल्याला नातं लावलं गेलेलं नव्हतं आणि इतक्या प्रेमपूर्वक हाकही मारली गेली नव्हती. त्यामुळे तो नाग अतिशय प्रसन्न झाला आणि त्यानं तिला आजपासून तुझं रक्षण मी करणार असं सांगत तिला वरदान दिलं. त्यानुसार तिनं आपल्या दोन्ही भावांना जिवंत करण्याची इच्छा प्रकट केली आणि त्या नागानेही तिची इच्छा पूर्ण करत दोन्ही भावांना जिवंत केलं. तेव्हापासून श्रावणातल्या दर पंचमीला तो नागराज त्या मुलीच्या घरी येऊ लागला आणि ती पूजा करू लागली आणि म्हणून तेव्हापासूनच नागपंचमी सण सुरू झाला असं म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार घालतात, हातावर मेहंदी लावतात. तसंच पूर्वी या दिवशी तर बायका झोकाही खेळायच्या. या सगळ्या मागे एक कथा असल्याचं सांगितलं जातं. सत्येश्वरी नावाची एक कन्या होती. भाऊ सत्येश्वर आणि तिच्यात अतिशय घट्ट मैत्री होती. त्यांच्यातलं भावा बहिणीचं प्रेम पाहून अनेक जण कौतुक करायचे. मात्र एक दिवस सत्येश्वराचा मृत्यू झाला आणि आपल्या भावाच्या निधनाच्या शोकामुळे सत्येश्वरीनं दिवसभर अन्नग्रहण केलं नाही. त्या रात्री ती मंचकावर पोहडलेली होती. अर्थातच भावाच्या मृत्यूमुळे तिला झोप येणं शक्यच नव्हतं. नेमकं त्याच वेळी एक सर्प त्यांच्या घरात शिरला. त्याचा दारातल्याच कुठल्या तरी वस्तूला धक्का लागल्याने आवाज झाला आणि आपला भाऊच आला असं समजून सत्येश्वरी दारात धावत गेली. तिचा पाय त्या सर्पाला लागला, त्यामुळे तो दंश करणार इतक्यात ती त्याला दादा असं म्हणाली, कारण तिला त्या सर्पामध्ये आपल्या भावाचं दर्शन झालं होतं. मात्र नाग तिच्यावर प्रसन्न झाला आणि तिला वर दिला. त्यावेळी तिनं आपल्या भावाला जिवंत करण्याची प्रार्थना त्या नागाला केली. नागाने तिला तुझा भाऊ उद्या सकाळी तुझ्या घरी येईल असं वरदान दिलं. मात्र तिला विश्वास नसल्याने तिने त्याच्याकडून वचन घेतलं. हे वचन घेताना साप त्यावेळी साप नुकताच मेहंदीच्या झाडांमधून आलेला असल्याने त्याच्या अंगाला लागलेली मेहंदी तिच्या हाताला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी आपला भाऊ येणार म्हणून तिने नवीन वस्त्र परिधान केले, अंगावर आभूषणं घातली. मात्र तिचा भाऊ तिच्या नजरेस घरात कुठेही पडला नाही. त्यामुळे ती त्याला शोधायला घराबाहेर पडली. त्याच्या भावासाठी ती अगदी सैरावैरा भटकत राहिली. आपला भाऊ कुठे दिसतोय का म्हणून ती थोड्या थोड्या अंतरावर झाडांच्या फांद्या चढून लटकून इकडे तिकडे पाहत होती. ती अगदी हताश झाली.
अशातच एका क्षणी तिला समोर आपला भाऊ हसत मुखाने उभा असलेला दिसला. आनंदाच्या भरात तिनं फांद्यांना लटकून झोका घ्यायला सुरुवात केली. तिनं आनंदाने त्याला आलिंगन दिलं. तेव्हा आपल्या भावाचं अंग तिला अतिशय थंड लागलं. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की रात्रीचा नागच आपल्या भावाच्या रूपात आलाय. तिनं हे नातं स्वीकारलं. हा दिवस श्रावणातल्या शुक्ल पंचमीचा असल्याने तेव्हापासून नागपंचमीचा सण साजरा केला जातो, अशीही एक कथा सांगितली जाते. आपल्या भावासाठी ही बहीण उपाशी राहिल्याने या दिवशी अनेक स्त्रिया उपवास करतात. आपल्या भावाला भेटण्यासाठी बहिणीनं नवा पोशाख परिधान केल्यानं स्त्रिया सुद्धा या दिवशी नवीन वस्त्र परिधान करतात, सुंदर आभूषणं घालतात. तसंच भावासाठी त्या हात मेहंदीनेही रंगवतात. भावाला पाहून सत्येश्वरीनं झोका घेतल्याने या दिवशी स्त्रिया आनंदाने झोक्यावर बसतात. या दिवशी शेतकरी कुठलीही नांगरणी, कापणी असली कामं करत नाहीत. यासोबतच घरात काही चिरणं, कापणं किंवा तळणं न करण्याची परंपरा मानली जाते. अशा वेळी प्रश्न पडू शकतो की नागपंचमीचा आणि याचा काय संबंध आहे? तर आहे. प्राचीन काळी आजच्यासारखं तयार धान्य किंवा बाजारात मिळतात तशा भाज्या मिळायच्या नाहीत. स्टोअर करण्याचीही काही सोय नव्हती. त्यामुळे जे लागेल ते त्या त्यावेळी रानातून घेऊन यायचे. मात्र अशा वेळी गवतात झुडपात जावं लागायचं आणि कदाचित कापता कापता तिथे गवतात असलेल्या सापाला इजा व्हायची शक्यता असायची. त्यामुळे त्या दिवशी कापणी करायचीच नाही असं त्यावेळच्या लोकांनी कदाचित ठरवलं असावं. म्हणूनच आपोआप घरी काही आणलंही जात नव्हतं आणि तळलंही जात नव्हतं. त्यामुळे यावर बंधन आलं असावं. मात्र यावर खऱ्या अर्थाने विद्वान किंवा जुनी जाणती माणसं अधिक चांगल्या प्रकारे प्रकाश टाकू शकतात. ज्यांना याबद्दल ठाऊक असेल त्यांनी कृपया कमेंट करून नक्की सांगा. या दिवशी स्त्रिया लवकर उठून घराची स्वच्छता करतात. घर मातीचं असेल तर ते शेणाने छान सारवतात. अंगणात शेणाचा सडा टाकतात. जर मातीचं घर नसेल तर पाण्याने फरशी वगैरे पुसून घेतात. अंगणात रांगोळी काढतात. शक्यतो गेरूने भिंतीवर किंवा जमिनीवर सापाच्या प्रतिमा काढतात. काही वेळेला कुंकू किंवा हळदीचाही यासाठी वापर केला जातो. काही ठिकाणी नाग आणि नागिण अशा दोन प्रतिमा काढल्या जातात, तर काही ठिकाणी पाच, काही लोक अगदी सात प्रतिमाही चितारतात. या प्रतिमांसमोर धूप दीप लावतात. हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करतात. त्यांना फुलं वाहतात. सोबतच लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवतात. पूर्वीच्या काळी नागपंचमीला सापांना मिळत असलेलं महत्त्व पाहून अनेक जण साप पकडून आणू लागले. त्यामुळे साप दूध पितो या कल्पनेचा फायदा उचलला गेला. मात्र खरं तर तसं नाहीये. आता सापांच्या खेळावर, साप बाळगण्यावर कायद्यानं बंदी आलेली असल्याने बऱ्याच अंशी यावर अंकुश लागलेला आहे. मात्र तरीही अनेक ठिकाणी अजूनही वारुळात दूध टाकलं जातं. मात्र वारुळ हे मुंग्यांनी तयार केलेलं असतं, त्यामुळे ते सापांचं नसून मुंग्यांचं निवासस्थान असतं. तिथे साखर, लाह्या, फुटाणे अर्पण केल्याने मुंग्यांना मात्र खाद्य मिळून जातं. शिवाय दूध हे काही सापाचं नैसर्गिक अन्न नाही.
ही केवळ एक भ्रामक समजूत आहे. साप हा तसा मांसाहारी असतो. तो उंदीर, बेडूक अशा प्राण्यांना खातो. त्यामुळे त्याला दूध पाजणं हे केवळ चूकच नाही तर त्याच्या जीवाशी खेळणं आहे. त्यामुळेच आपल्याला विनंती आहे की असं न करता सापांची प्रतिकात्मक पूजा करणंच अधिक उचित आहे. खरं तर साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, परंतु बऱ्याचदा गैरसमजुतीतून त्याला मारलं जातं. शेतातल्या पिकाची नासधूस करणाऱ्या उंदरांना खाऊन तो आपल्यावर उपकारच करतो. मात्र सापांची प्रचंड भीती असल्याने काही अपवाद सोडता सर्वसाधारणपणे साप दिसल्या दिसल्या त्याला लोक मारायला धावतात. त्यामुळे सापाला केवळ नागपंचमीच्या दिवशी आदराचं स्थान न देता एरवीही त्याचं अन्न साखळीतील महत्त्व लक्षात घ्यायला हवं आणि आपल्यासाठी तो उपकारक असल्याचा मुद्दाही ध्यानात घ्यायला हवा. महाराष्ट्रात एक असं गाव आहे ज्याला सर्पांचं गाव म्हणून ओळखलं जातं. त्यांच्यासाठी साप म्हणजे दैवतापेक्षा कमी नाही. या गावात सापांची मिरवणूक काढली जाते. काही वर्षांपूर्वी तिथे सापांच्या स्पर्धाही भरायच्या. या गावाबद्दलचा एक व्हिडिओ आपण केलाय. हे गाव कोणतं, ही प्रथा या गावात कधीपासून सुरू झाली, ते सापाला कसे पकडतात, सध्याची या परंपरेची स्थिती काय, अशी सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओतून कळेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आपण तो जरूर पाहावा. पूर्वी नागपंचमीच्या आधी साधारण आठवडाभर गल्लीतील सर्व लहान मोठ्या स्त्रिया एकत्र यायच्या, तर काही आपल्या माहेरी यायच्या आणि मग सगळ्या जणी मिळून वर्तुळाकार फेर धरायच्या, फुगड्या घालायच्या, झिम्मा पिंगा असे खेळ खेळायच्या, गाणी म्हणायच्या, एकमेकांची थट्टा मस्करी केली जायची, उखाणे घेतले जायचे, आपल्यासोबत आणलेली शिदुरी न्याहारी सगळ्यासोबत खायच्या. मात्र काळानुसार हे आता बऱ्याच अंशी मागे पडले. असो, पण तरीही अजून तरी नागपंचमी साजरी केली जाते. आपल्याला नागपंचमीशी संबंधित सांगितलेल्या कथा कशा वाटल्या? भविष्यात नागपंचमी सण कायमचा संपेल का राहील याबद्दल आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.